जय भीम भावांनो आणि बहिणींनो, आज आम्ही विक्रोळीच्या गार्डनमध्ये सकाळी सकाळी फिरायला आलो आहे आणि तुमच्या सगळ्यांचं सँडी आणि जय ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत.
नाही.
आज माझ्याबरोबर जयसुद्धा आला आहे सकाळी राऊंड मारायला आणि आम्ही विक्रोळीच्या त्रिकोणी गार्डनमध्ये राऊंड मारतोय. हे गार्डन लहानपणापासून मी या गार्डनमध्ये येतो आणि जयसुद्धा आज माझ्याबरोबर आला इथे एन्जॉय करायला. तर या आपल्या सँडी ब्लॉगमधून, सँडी आणि जय ब्लॉगमधून तुम्हा सगळ्यांना मी हे गार्डन दाखवण्याच्या उद्देशाने या गार्डनमध्ये आलेलो आहे. तर जिथे मी माझं बालपण पण खूप एन्जॉय केलं, तर असं हे गार्डन आहे. तुम्हाला मी गार्डनचा व्ह्यू दाखवतो.
हा आणि
हां, तिथे एक लॅब्राडॉग पण बांधलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवायचा आहे. तर हां, म्हणजे जय आणि मी दोघंही इथे एन्जॉय करणार आहोत आणि तुम्हा सगळ्यांना या गार्डनचा एक आनंद मिळावा म्हणून हे गार्डनसुद्धा दाखवणार आहे.
त्याला मी हात लाव.
तर चला तर बघूया विक्रोळीमधलं त्रिकोणी गार्डन. असं हे विक्रोळीचं त्रिकोणी गार्डन आहे. ह्याच्यात तिन्ही दिशांनी उंच उंच टॉवर आहेत बांधलेले आणि हे विक्रोळीचं त्रिकोणी गार्डन, ज्यामध्ये मी माझं बालपण घालवलं आणि एन्जॉय केलं. विक्रोळीमध्ये टागोरनगरमध्ये हे गार्डन आहे आणि तुम्ही सगळे हे गार्डन सँडी आणि सँडी अँड जय ब्लॉगमध्ये पाहतात. आणि जय आता खेळायला गेलाय, एन्जॉय करतोय. सकाळी त्याला मी कधी आणत नाही, पण आज मी त्याला घेऊन आलोय सकाळीच. जय, तर आज संडे असल्यामुळे त्याला मी प्रॉमिस केलं होतं रात्री की तुला मी गार्डनमध्ये घेऊन जाईल आणि गार्डनमध्ये आज गार्डनमध्ये जायचं म्हणून तो आज रात्री काल रात्री झोपलाच नाही नीट <laughs> आणि त्यामुळे आज तो सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा माझ्याबरोबरच जागा झाला आणि गार्डनमध्ये आम्ही फिरायला आलो, सकाळीच मॉर्निंग वॉक करायला आलो. तर भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही सगळे हे हा जो त्रिकोणी गार्डनचा व्ह्यू जो बघताय तो आपल्या सँडी अँड जय ब्लॉगवरून बघताय. मागे तुम्ही मला जे शॉर्ट्स टाकलेले, मी माझे बाबासाहेबांवरची जी गाणी गाण्यावरती मी जी ॲक्टिंग करून गाणी गातोय त्या माझ्या सगळ्या सॉन्गला तुम्ही शॉर्ट्सला सॉंग्सला तुम्ही खूप लाईक केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. आणि जय खेळण्यामध्ये एकदम मस्त आहे. हाय कर बाबू, हाय कर. अरे वा.
आता मस्तपैकी घसरगुंडी चालू आहे याची. आणि हळूहळू मी तुम्हाला गार्डनचा व्ह्यू दाखवतो इथून. ही गार्डनची या साईडला आहे. मी इथे लहान मुलांना खेळायला वगैरे चांगले झोपाळे वगैरे बांधलेले आहेत. घसरगुंडी आहे. परत इथे ही छोटीशी कुटी बांधले जिथे आम्ही सगळं मेडिटेशन करतो. आणि आज सकाळपासून लहान मुलांची खूप गर्दी आहे या गार्डनमध्ये. हे सगळे लहान मुलांसाठीच बांधलेली सगळी खेळण्यासाठी घसरगुंडी आहे, क्लाइम्बिंग आहे, त्याच्यानंतर खूप छान छान असे सगळे झोपाळा आहे तिथे. झोपाळ्यावरती पण मुलं खेळतात. आणि हे गार्डन खूपच जुनं आहे विक्रोळीचं. हा इथे डॉग पण बांधलेला दिसतोय बघा. हा डॉग आहे, हा डॉग पण आहे. घेतला घेतला हा डॉग. आज रविवार असल्यामुळे सगळे लहान मुलं खेळतायत इथे आणि कुत्रे फिरवायला आलेली पण माणसं इथे आहेत जी खेळतात. आपण आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांना एक एन्जॉय मिळेल. जिथे जिथे मी जातो त्या त्या गोष्टी मी तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवायचा प्रयत्न करेन. से हाय जय. हा जय, आपल्या व्ह्युअर्सना जय भीम कर.
जय भीम.
पाटीरा पाटीरा. हा बोल.
जय भीम. जय भीम.
हात जोडून, हात जोडून, हात हात जोड.
जय भीम. जय भीम.
हां, तर जय आता खेळण्याच्या मूडमध्ये जाम. व्ह्युअर्सना सुद्धा तो सुद्धा माझे ब्लॉग पाहत असतो आणि नेहमी त्याचा पण परफॉर्मन्स या ब्लॉगवरती असतो. आणि बाबासाहेबांबद्दल त्याला मी माहिती देण्याचा वेळोवेळी प्रयत्न करतो जितका मला जमतं. आणि बौद्ध धर्माबद्दलचे जे व्हॅल्यूज आहेत, जे मूल्य आहेत ते सुद्धा त्यांना दाखवायचा प्रयत्न करतो. सांगायचं आणि दाखवायचं जितकं
ते लटकताना दाखवू, ते लटकताना दाखव कसं चढतो.
मला जमेल तितका मी प्रयत्न करतोच. हो, दाखव दाखव बघू. तर तुम्ही सगळ्यांनी संदीप आणि जय ब्लॉगला भरभरून प्रेम आणि प्रतिसाद देतात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचे धन्यवाद. विक्रोळीच्या त्रिकोणी गार्डनमधून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शूट करतोय. आणि हाच व्हिडिओ नाही तर याच्या जिथे जिथे ज्या ज्या स्थळांना मी भेट देईन त्या त्या स्थळाचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईन. आणि तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेन त्या त्या स्थळाची. तर असं हे विक्रोळीचं त्रिकोणी गार्डन आहे. I hope तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला असेल हे गार्डन. आणि आज आपण जो संवाद साधला त्या संवादातून तुम्हाला कळालंच असेल की संदीप आणि जय ब्लॉग यामधून तुम्हाला काय मिळणार आहे. डेली ब्लॉग अस म्हणजे हे ब्लॉग lifestyle वर आधारित आहेत. बाबासाहेबां बाबासाहेबांच्या तसेच बौद्ध धर्माचे जे मूल्य आहेत याच्यातून सांगण्याचा प्रयत्न होईल. आंबेडकर जयंती असो, आंबेडकर पुण्यतिथी असो, बौद्ध जयंती असो, या सगळ्या गोष्टी याच्यातून दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. जास्तीत जास्त माझ्या फॅमिलीला कव्हर करायचा प्रयत्न करीन यामधून. आणि तुम्ही पण एक माझी फॅमिली आहे, तर तुम्ही हा ब्लॉग पहा. हा ब्लॉग तुम्हाला entertainment बरोबरच तुम्हाला जास्तीत जास्त माहिती नवीन नवीन स्थळांची पण मिळेल. जिथे जिथे मी जाईन त्या त्या स्थळांची माहिती पण देईन आणि तिकडचे व्हिडिओज पण तुम्हाला शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर सँडी आणि जय ब्लॉगमध्ये तुम्ही आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, सगळ्यांचे धन्यवाद. आणि इथेच मी माझा ब्लॉग थांबवतो. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. ए हाय कर. चला मग, धन्यवाद, पुन्हा भेटू. Take care. जय भीम.